आम्ही शिवार हेल्पलाईन म्हणतो ना, ते आता मला होपलाईन वाटायला लागली आणि this is a hopeline. म्हणजे फक्त मानसिक आधार देणं आणि कोणीतरी आहे तुमचा विचार करणार. आम्हाला हजारो फोन आलेत की दादा तुमचं आम्ही कुठंतरी बघितलं आणि फक्त तुमच्याशी बोलायचं, आमचं कोणीतरी विचार करतंय आणि तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं.
पण काय पद्धतीचे कॉल येतात? कारण मानसिक आघात हा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं पण असू शकतो.
हो हो हो.
बऱ्याचदा असं होतं की आपल्याला जे म्हणायचंय किंवा जे सांगायचंय ते खरोखरीच तसं असेल असं पण नाही होत. तर
पण माझा अनुभव आहे आतापर्यंतचा की जो जो खरा शेतकरी आणि अडचणीत अडकलेले शेतकरी आहेत ना, ते स्वतः आधी सांगतात, दादा तुमचा नंबर द्या, आम्ही फोटो पाठवतो, तुम्ही व्हिडिओ कॉल करा. आणि शेतकरी, मी तुम्हाला खरं सांगतो, शेतकरी असा एक प्राणी आहे ना, असा एक व्यक्ती आहे ना, तो कधीच खोटं बोलत नाही. तो देणार आहे, तो जगाचा पोशिंदा आहे, तो कधीच खोटं बोलत नाही. आणि त्यांच्याशी तुम्ही त्यांच्या पातळीला जाऊन बोला, तुम्हाला कळेल, तिचे दुःख कळते. आपल्याकडे सरसकट एक टीका होते की शेतकरी दारू पितो. तो का प्यायला लागला, तो व्यसनाधीन का झाला, त्याच्या ग्रासरूटपर्यंत गेला ना. माझ्या कित्येक शेतकऱ्यांनी, मी कुठलं व्यसनाधीनतेचं कार्यक्रम नाही चालवला किंवा कुठलं व्यसनाधीनतेसाठीचं वेगळं समुपदेशन नाही केलं, पण ते स्वतः जाताना कमेंट करतात, दादा आता मी नाही पिणार, किंवा दादा मी आता ह्याच्या पुढे चुकीचं काहीच नाही वागणार. काही चुकीचं असेल ते सांगत नाही, पण कमिट करतात. का? त्यांना काहीतरी वाटतंय.